रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. देव माझा मी देवाचा, हीच माझी सत्य वाचा. देव माझा मी देवाचा, हीच माझी सत्य वाचा. देह देवाचे देऊळ, आत बाहेर निर्मळ. देह देवाचे देऊळ, आत बाहेर निर्मळ. देव माझा मी देवाचा, हीच माझी सत्य वाचा. देव माझा मी देवाचा, हीच माझी सत्य वाचा. देव पहावयाशी गेलो, देव होऊन गेलो. देव पहावयाशी गेलो, देव होऊन गेलो. देव माझा मी देवाचा, हीच माझी सत्य वाचा. देव माझा मी देवाचा, हीच माझी सत्य वाचा. तुका म्हणे धन्य झालो, माझे विठ्ठल भेटलो. तुका म्हणे धन्य झालो, माझे विठ्ठल भेटलो. देव माझा मी देवाचा, हीच माझी सत्य वाचा. देव माझा मी देवाचा, हीच माझी सत्य वाचा. धन्यवाद.